नमस्कार, मी श्याम उगले. आपण पाहतात Free Media. लोकशाहीमध्ये कोणतंही सरकार अनेक लोककल्याणकारी योजना राबवत असतं. या योजनांमधून समाजातील दुर्बल घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी वेगवेगळ्या योजनांची घोषणा केली जातात. मात्र लोकशाहीमध्ये निवडणुका असतात आणि निवडणुकांमध्ये आपण योजनेला राबवलेल्या घटकांचं आपल्याला मतदान मिळावं हाही त्याच्या पाठीमागं सुप्त हेतू असतो. त्यामुळे बऱ्याचदा निवडणुकांच्या काळामध्ये अशा लोककल्याणकारी योजनांच्या घोषणा केल्या जातात. स्वातंत्र्यापासून आतापर्यंत अशा अनेक योजना अनेक सरकारांनी राबवलेल्या आहेत. मात्र गेल्या काही महिन्यांमध्ये सर्वाधिक चर्चा झालेली ती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा GR साधारणपणे 28 जून 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आला. तेव्हापासून तर आतापर्यंत ही योजना माध्यम आणि विरोधकांनी अत्यंत वादग्रस्त किंवा संभ्रमित करणारी तयार करून ठेवलेली आहे. यामुळे या योजनेबाबत आज वेगवेगळ्या प्रकारच्या कहाण्या रचल्या जातात, बातम्यांचा विपर्यास केला जातो आणि या योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिलांना संभ्रमित केलं जातं. अर्थात त्याला कारणही असंच आहे की 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या केवळ 17-18 खासदार निवडून आले. या परिस्थितीमध्ये सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीला सामोरं कसं जायचं हा आत्मविश्वास त्यांचा डळमळला होता. या परिस्थितीमध्ये मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री असलेले शिवराज चौहान यांच्या आग्रहानुसार किंवा सल्ल्यानुसार महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवण्याचा निर्णय घेतला. या योजनेचं एक पहिली अट अशी तयार करण्यात आली की 18 ते 65 वयोगटातील महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये या योजनेतून देण्यात येतील. या योजनेसाठी 1500 रुपये प्रत्येक महिन्याला महिलेला द्यायचं, तर महाराष्ट्रामध्ये अशा किमान लाभार्थी महिलांची संख्या 2.5 कोटी असेल असं गृहीत धरण्यात आलं. त्यानुसार दरवर्षी महाराष्ट्र सरकार या योजनेवरती 46,000 कोटी रुपये खर्च करण्याची तयारी दर्शवण्यात आली. एवढ्या मोठ्या प्रमाणावर एकाच योजनेवर निधी खर्च झाला तर इतर सरकारी विकास कामांसाठी निधी शिल्लक राहील का, असा प्रश्न विरोधकांकडून विचारण्यात आला. यामुळे ही योजना केवळ निवडणुकीचा जुमला आहे, निवडणूक होईपर्यंतच ही योजना राबवली जाईल, निवडणुकीनंतर ही योजना बंद केली जाईल, अशा प्रकारचा प्रचार विरोधकांकडून करण्यात आला. या योजनेतून 2.5 कोटी लाभार्थ्यांना लाभ झाला तर हे सरकार पुन्हा येऊ शकतं याची धास्ती महाविकास आघाडीचे नेते आणि कार्यकर्त्यांना होती. यामुळे त्यांनी या योजनेविषयी संभ्रम निर्माण करण्याची कोणतीही कसर सोडली नाही.
परंतु महायुती सरकारनंही आपल्याला जणू काही हा परिसर सापडलेला आहे आणि याच्या आधारावर आपण पुन्हा सत्तेवर येणार आहोत याचा त्यांना विश्वास वाटला. त्यामुळे विरोधकांकडून करण्यात येत असलेल्या प्रत्येक प्रचाराचं किंवा अपप्रचाराला त्यांनी कृतीतून उत्तर देण्याचा निर्णय घेतला. हे सरकार केवळ आचारसंहितेपर्यंतच पैसे देणार आहे असा प्रचार करण्यात आल्यानंतर सरकारने थेट नोव्हेंबरपर्यंतचे पैसे महिलांच्या खात्यात जमा केले. म्हणजे महिलांनी मतदानाला जाईपर्यंत प्रत्येक लाभार्थी महिलेच्या बँक खात्यामध्ये 7,500 रुपये जमा झालेले होते. त्यामुळे महिलांमध्ये हा विश्वास निर्माण झाला होता की हे सरकार पैसे देणार आहे. नोव्हेंबरमध्ये निवडणूक होऊन डिसेंबरमध्ये नवीन सरकार आलं आणि त्या सरकारने डिसेंबरच्या अखेरपासून म्हणजे लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा करण्यास सुरुवात केली. मात्र ही करताना डिसेंबर अखेरमध्ये सरकारकडून जाहीर करण्यात आलेल्या आकडेवारीनुसार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या 2 कोटी 52 लाखापर्यंत पोहोचली होती. सरकारने निवडणुकीपूर्वी एक अंदाज केला होता की साधारणपणे 2.5 कोटी लाभार्थी महिला असतील, परंतु ही संख्या 2 कोटी 52 लाखापर्यंत पोहोचल्याने सरकारी पातळीवरून या योजनेचा फेर आढावा घेण्यास सुरुवात झाली. या योजनेच्या सुरू करताना पात्र लाभार्थ्यांसाठी ज्या अटी शर्ती ठरल्या होत्या त्या कायम ठेवतानाच त्या अटी शर्तींच्या पलीकडील महिलांनी अर्ज केले असतील तर त्या अर्जांची पडताळणी करण्याचं काम सुरू झालं असावं. ही बातमी सगळीकडे गेली आणि या योजनेविषयी पुन्हा संभ्रम निर्माण झाला. जुलैमध्ये अर्ज भरलेल्या महिलांचं वय 65च्या आत असेल, परंतु त्यातील सीमावर म्हणजे 65च्या आसपास आलेल्या महिला आता 65च्या पलीकडे गेलेल्या असतील तर अशा महिलांनी नाही या योजनेतून अपात्र करण्याविषयी आपोआपच निर्णय झाला. याशिवाय चार चाकी वाहनं असणाऱ्या महिलांनीही भविष्यामध्ये कारवाई व्हायला नको यामुळे या योजनेतून बाहेर पडण्यासाठी अर्ज केले. याचा परिणाम असा झाला आहे की आदिती तटकरे यांनी 2 दिवसापूर्वी केलेल्या ट्विटनुसार आतापर्यंत 5 लाख महिलांची संख्या कमी झाली आहे. म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या 5 लाख लाभार्थी महिला कमी झाल्या आहेत. यामध्ये साधारणपणे 2,30,000 महिला या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी आहेत. 1,10,000 महिलांचं वय 65 पेक्षा अधिक झाल्यामुळे ते आपोआपच या योजनेतून बाद झालेले आहेत. याशिवाय नमोशक्ती योजना किंवा ज्या महिलांच्या घरामध्ये चारचाकी वाहनं आहेत अशा महिलांनी स्वतःहून अर्ज करून त्यांनी बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांची संख्या 1,40,000 आहे.
अशा पद्धतीनं 5 लाख महिला या योजनेतून बाहेर पडल्या आहेत. हा खरं तर सरकारसाठी मोठा दिलासा आहे. याशिवाय आणखी एक बातमी येत आहे, ती म्हणजे अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांकडून प्रत्येक गावामध्ये किंवा त्या त्या भागामध्ये चार चाकी वाहनं असलेल्या घरांचे सर्वे करून त्या घरातील महिला या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत किंवा नाही याची पडताळणी केली जाणार आहे. मात्र अंगणवाडी कर्मचारी संघटनांनी अशा प्रकारचा सर्वे करण्यास नकार दिला आहे. आता याबाबत सरकार आणखी कशा पद्धतीने पडताळणी करेल ते आपल्याला पुढे समजेलच. दरम्यान आदिती तटकरे म्हणजे राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री यांनी या सदा एक बातमी दिलेली आहे, ती म्हणजे या 5 लाख महिलांना यापुढे लाभ मिळणार नाही, म्हणजे जानेवारी पासून त्यांना लाभ मिळणार नाही. मात्र जुलै ते डिसेंबर या काळामध्ये म्हणजे या 6 महिन्यांमध्ये त्यांच्या खात्यात जमा झालेले 9,000 रुपये सरकार परत वसूल करणार नाही. म्हणजे ज्या लाभार्थी महिला पात्र नव्हत्या तरी त्यांनी सरकारी योजनेचा लाभ घेतला असेल, परंतु त्यांच्याकडून सरकार वसुली करणार नाही असं म्हटलं आहे. या संदर्भात सरकार आणखी काय निर्णय घेतं हे आपल्याला पुढे दिसेलच. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.